अखेर महसूल प्रशासन उपोषणकर्त्यांसमोर नरमले. तहसीलदार यांनी पाठवलेल्या शिष्टमंडळाने लिखित मागण्या पूर्ण केल्यावर उपोषण घेतले मागे. गोकुळसरा आटोपले, दिघी महल्लेचे काय? धामणगाव रेल्वे तालुक्यातील गोकुळसरा घाटातून सुरू असलेल्या अवैध वाळू उपस्या विरोधात ग्रामपंचायत सदस्य रामदास झुंझुनकर यांच्या नेतृत्वात साखळी उपोषणाला सुरुवात केली होती. सुरुवातीला तहसीलदार अभय घोरपडे यांनी या उपोषणाला फार काही गंभीरतेने घेतले नाही. मध्यंतरी त्यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन उपोषणकर्त्यांना तोंडी आश्वासन देऊन उपोषण संपविण्याचा घाट रचला होता. पण उपोषणकर्त्यांनी निवेदनात असलेल्या मागण्या मान्य झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका घेतली होती. उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम असल्याचे पाहून तहसीलदार यांनी 10व्या दिवशी उपोषण मंडपात नायब तहसीलदार यांना पाठवून उपोषणकर्त्यांचा अधिकतर मागण्या मान्य करून लेखी पत्र दिले. त्यानंतर उपोषणकर्त्यांना निंबू पाणी पाजून उपोषण सोडविले. अवैध वाळू उपसाचा विषय हा फक्त गोकुळसरा पुरताच मर्यादित नाही, तर चिंचोली, विटाळा, वकनाथ सह अन्य घाटातून वाळू उपसा सुरू आहे. यात अग्रस्थानी दिघी महल्ले घाट असून येथून 6-6 ट्रॅक्टर द्वारे रात्रभर वाळू उपसा सुरू आहे. त्यामुळे गोकुळसरा आटोपले, आता दिघीचे काय असा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जात आहे.